गौरी सामाजिक संस्थेच्या वतीने नारी सन्मान सोहळा दोन हजार चोवीस या पुरस्कार वितरणाच्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील सामाजिक, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती सुनीती देशपांडे, सेक्रेटरी वनिता विकास मंडळ, डॉक्टर अश्विनी दापोरकर, डॉक्टर ए एस तांबोळी, महेश जाधव, अविनाश वाघ हे उपस्थित होते. तर ॲडव्होकेट अलका शेळके मोरे पाटील यांना नारी सन्मान सोहळा दोन हजार चोवीस हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
नाशिक यांच्या वतीने म्हणजे काम चालू असतं हे मला माहिती आहे मॅडम. आणि माझ्या बालपणी मी देशपांडे मॅडमांचं नाव खूप ऐकलं होतं, because I am ex student of Saint Philomena. आणि मॅडमांचे काही शाळेचे विद्यार्थी माझ्याकडे ट्युशन्सला यायचे, तेव्हा मॅडमांचं नाव मी खूप ऐकलेलं आहे. एक शिस्तबद्ध शिक्षक, एक माता म्हणून मॅडमांचं नाव मी खूप ऐकलेलं आहे. मॅडम आपली ओळख नाही दापोरकर मॅडम, तांबोळे सरांशी कधीतरी ऑकेशनली भेट ओळख होते. सामनगावला जेव्हा मी वृद्धाश्रमात कार्यक्रम घेतला तेव्हा साहेबांशी भेट झालेली होती, पण आपली प्रथम भेट आहे मॅडम. आणि ह्या पुरस्कारासाठी मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी अजून माझं बेस्ट ऑफ the best देण्याचा प्रयत्न करेल. माझे जे मार्गदर्शक आहे समाजसेवक शरद अण्णा पवार साहेब, आमचे छावा जनक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्याच प्रेरणेने मी हे काम करते आहे, करीत राहणार. हा पुरस्कार माझे आई वडील आणि माझे जे गुरुवर्य आहेत त्यांना व माझे ज्यांना मी माझं प्रेरणास्थान मानते शरद अण्णा पवार साहेब यांना हा समर्पित. धन्यवाद. धन्यवाद.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.